श्री गणेशाची कृपादृष्टी सगळ्यांवर राहो. श्री गणेशाच्या कृपेने ठाणे महापालिकेची कीर्ती कायम वृद्धिगत होवो अशी प्रार्थना ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचे पूजन आयुक्त सौरभ राव आणि त्यांच्या पत्नी प्रियंका राव यांनी केले. राव यांचे सुपुत्र आंजनेय, भाचे अविनाश आणि अनुराग शाही हेही पूजेला उपस्थित होते. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं त्रेचाळीसावं वर्ष आहे. मंडळाचे अध्यक्ष असलेल्या महापालिका आयुक्त यांनी गणेशोत्सवाच्या सर्व ठाणेकरांना शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त मिनल पालांडे, मुख्य अग्निशमन अधिकारी गिरीश झळके, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, मंडळाचे सचिव पी एच पाटील, कार्यवाह आर के पाटील आदी उपस्थित होते.
इथे आपण प्राणप्रतिष्ठा असा म्हणतो, परंतु मी असा गृहीत धरतो की या वास्तूमध्ये, या कार्यालयामध्ये बाप्पा कायमस्वरूपी आहेत. त्यांचा प्राण इथे आहेच आणि त्यांच्यामुळेच आम्ही ठाणे महानगरपालिकाचे सगळे जे अधिकारी कर्मचारी, आपले कंत्राटी कर्मचारी बंधू आहेत, आपले सफाई कर्मचारी आहेत, ते अहोरात्र ठाणे महानगरपालिका क्षेत्रमधली जे बत्तीस लाखपेक्षा जास्त जे लोकसंख्या आहे त्याची सेवा करत आहेत. त्याच्या मागची प्रेरणा बाप्पाच आहेत आणि त्यांची असीम कृपा आम्ही सगळ्यांवर नेहमी असते. मी आजचे गणेश चतुर्थीच्या निमित्ताने हीच प्रार्थना त्यांचे श्रीचरणामध्ये पुन्हा एकदा करतो की महानगरपालिकाचे एक एक अधिकारी कर्मचारीवर त्यांनी त्यांची अखंड कृपा ठेवावी, तसेच आम्हाला त्यांनी ऊर्जा आणि शक्ती द्यावी लोकांची सेवा करण्यासाठी. ठाणे महानगरपालिका याचं नाव देशभरामध्ये एक नंबरवर आला पाहिजे, उंचवला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आम्ही सगळ्यांनी मेहनत घेणे, कष्ट घेणे हे आवश्यक आहे. त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावा. तसेच या सिटीमध्ये जे राहणारे राहणारे आपले नागरिक आहेत, बंधू बांधव आहेत, त्यांचे आयुष्याचे सगळे कष्ट, सगळे विघ्न बाप्पाने दूर करावा आणि त्यांना सुद्धा एक नवीन चेतना, एक नवीन ऊर्जा, एक नवीन ताकद द्यावी. शुद्ध नागरिक होण्यासाठी या सिटीबद्दल त्यांचा जे ऋण आहे, दायित्व आहे, तो पूर्ण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये तयार व्हावी. आणि आम्हाला त्यांनी पुन्हा मी त्यांना विनंती करतो की आम्हाला त्यांनी एवढी ताकद द्यावी, आम्हाला एवढी क्षमता द्यावी की आम्ही अहोरात्र या सिटीची, या इथले नागरिकांची आम्ही सेवा करत राहू. सर्वांना इथे सगळे जे अधिकारी कर्मचारी आहेत, आमचे दोन्ही कर्तबगार अपर आयुक्त आहेत, गोदेपुरे साहेब आहेत, मिनल पलांडे आहेत, इतर सगळे अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांचे वैयक्तिक आयुष्यात सुद्धा कुठल्याही प्रकारची विघ्न बाधा राहू नये या गोष्टीबद्दल मी मनापासून माझा शीश देवाच्या चरणावर ठेवून प्रार्थना करतो. आणि इथे जेवढे आपले अधिकारी कर्मचारी आहेत, ज्यांनी हा सुंदर आयोजन केला आहे, त्यामध्ये हातभार लावला आहे, त्यांना खूप शुभेच्छा देतो. त्यांच्याबद्दल माझा ऋण आणि माझा आभार व्यक्त करतो. जय गणेश.